शेवगोव पाथर्डीतील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे तातडीने व सरसकट पंचनामे करा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील महाराष्ट्र राज्याचे जलसंधारण मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे शेवगाव पाथर्डीच्या नुकसानग्रस्त भागाचा दौरा करत आहेत पाथर्डी तालुक्याचा दौरा करून आल्यानंतर शेवगाव तहसील कार्यालय येथे केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याकडे असलेल्या थकीत बिलाचे पैसे शेतकऱ्यांना देण्यात यावेत या मागणीचे निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून पालकमंत्री विखे पाटील यांना देण्यात आले यावेळी विखे पाटील हे बोलत होते सकाळी पासून पद्धती आहे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी म्हणण्यापेक्षाही ज्या वरच्या भागात झालेल्या पाण्यामुळे खाली सगळ्या वड्याने पूर आले वाहून गेलेत काही ठिकाणी बंधारे वाहिलेत काही ठिकाणी शे, शे शेती वाहिली लोकांची उभ्या पिकाचं नुकसान झालंय मला वाटतं काही भागांमध्ये काही घरांचं पड झाली पशुधनाचं काही भागांमध्ये नुकसान झालं दोन लोक साधारण आमच्या प्राथमिकांना जो आमच्या उपलब्ध आहे साधारण दोन लोक मृत्यूपी पडलेले आहेत या दोन्ही तालुका मिळून साधारण पाचडी तालुक्यात आणि आता शौकाची माहिती मी घेतोय पण जिल्ह्यामध्ये साधारण एक लाख हेक्टर पर्यंत नुकसान झालं असं पहिला फर्स्ट एसिमेंट आहे पण आता सकाळपासून मी जर परिस्थिती पाहिली की पंचनामा जाऊन करावा अशी स्थिती नाही आहे त्यामुळं सरसगड पंचनामे करावेत अशा सूचना दिलेल्या आहेत कारण बाजूनही पाणी असल्यामुळे आमचा ग्राम ग्रामसेवक तलाठी शेतामध्ये जाऊ शकत नाही त्यामुळे लगेच सरसगड होती ज्या भागामध्ये पाणी प्रजानामान कमी आहे तिथलाही स्टाफ तलाठी ग्रामसेवक मी आता पूल करायला सांगितलं आहे त्याच्यामुळे मनुष्यबळ नाही आहे कमी आहे ती अडचण येऊ नये आणि ड्रोनचाही वापर करावा अशा सूचना मान्य जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या नाही आता जिथं पट झाली काय झालं तिथं आम्ही तातडीची मदत घेतो स्टँडिंग ऑर्डर आहेत एनडीआरएफ लागलं पुराच्या पाण्यातून बाहेर काढावं लागलं यामध्ये जिल्हा प्रशासनाला विशेष आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील प्रशासनातले सगळे अन्य अधिकारी सगळे विभागाचे आवराचं मेहनत करून म्हणून आपल्याला झाली आपली म्हणजे कमी झाली तर या पावसाचा जो कर एवढा होता तर मला वाटतं मोठ्या प्रमाणात तो धोका होताच मला वाटतं सगळ्या प्रशासनाला सुचकता ठेवली मला स्थानिक जे गावकरी आहेत त्यांना सुद्धा मनापासून खरं अभिनंदन केलं पाहिजे की एकजुटीनं प्रत्येकाने आपल्या गावासाठी गावाच्या नागरिकांना सुरक्षित हलवण्याकरता फार मोठी मदत आमच्या प्रशासनाला केलेली आहे अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत रहा चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा